आजच्या विज्ञान युगात मोबाईल माणसाच्या जीवनाचा अविभाज्य घटक बनला आहे. परंतु त्याच मोबाईलच्या अतिवापरामुळे मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होत असून लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आयुष्यात धोक्याची घंटा वाजू लागली आहे. मोबाईल ही गरज आहे, पण व्यसन होऊ नये या वास्तवाची जाणीव करून देण्यासाठी गोंदिया येथील आदर्श कॉलनीमध्ये राहणारी प्राची प्रमोद गुडदे यांनी गणपतीच्या देखाव्यातून अनोखी जनजागृती केली. आज शाळकरी मुलं अभ्यासाऐवजी मोबाईलमध्ये रमली आहेत. सततच्या स्क्रीनिंगमुळे डोळ्यांचे आजार, मेंदूवर ताण, चिडचिड, सामाजिक एकटेपणा अशी समस्या दिसू लागली आहे. तरुणाईत नैराश्य, चिंता, झोप न लागणे अशी लक्षणं वाढत आहेत. मोठ्यांमध्येही संवादाऐवजी फक्त मोबाईलचंच व्यसन वाढत असल्याने कुटुंबातील नाती तुटण्याच्या मार्गावर आहेत. तर मोबाईल आजच्या युगात जेवढा फायदेशीर ठरत आहे, तेवढाच त्याचा धोकाही वाढला आहे. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.